नमस्कार, I love जुन्नरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहे आळेफाटा येथील शिवनेरी हार्डवेअर या शॉपमध्ये. या दुकानात येण्याचे कारण ही खास आहे, कारण आता तुम्हाला तर सगळ्यांना माहित आहे लगीन सराई चालू झालेली आहे. त्यासाठी लागणाऱ्या भेटवस्तू तसेच प्लायवूड, प्लंबिंग यासारख्या वेगवेगळ्या वस्तू ह्या दुकानात अवेलेबल आहेत. चला तर मग या संपूर्ण शॉपची आज आपण माहिती जाणून घेऊया. आज आपल्या सोबत आहेत शिवनेरी हार्डवेअरचे मालक श्री मारुती पाडेकर सर.
नमस्कार
दादा नमस्कार. तर आज आपण दादांकडनं जाणून घेऊया शिवनेरी हार्डवेअर मध्ये असलेल्या खास गोष्टींविषयीची खास माहिती.
नमस्कार, मी मारुती पाडेकर. आज आपण या ठिकाणी शिवनेरी हार्डवेअर या व्यवसायाबद्दल थोडी माहिती घेण्यासाठी आलेला आहात. तर मी आपल्याला या ठिकाणी माहिती एक अशी देऊ इच्छितो की आपण ग्राहकांना ज्या ज्या गोष्टी आवश्यक असतात त्या त्या गोष्टी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये बंगल्याचं एखादं काम सुरू झालं तर अगदी सुरुवातीपासून तर बंगला सजावटीपर्यंत सगळ्याच गोष्टी ठेवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ते एक थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी मी तुम्हाला देतो की आपण जेव्हा एखादा बंगला बनवतो, एखादा सुंदर आपली वास्तू बनवत असतो, त्या वास्तूसाठी काउंटरपासून सुरुवात करतो. या ठिकाणी आपण जे कर्टन आहेत, घरात जे पडदे लावतो त्या पडद्याचे कर्टनचे सर्व डिझाईन्स या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे जेव्हा आपण घरामध्ये छानसं फर्निचर बनवतो त्यासाठी लागणारे जे हँडल्स असतात ते हँडल्स आपण वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे इथे अजून काही कर्टनच्या व्हरायटी असतील किंवा बाकी खूप साऱ्या आयटम या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे घरात लागणारे आपल्या दरवाजांना कडीकोंडे असतील, डोर किट म्हणतो आपण त्याला, ते डोर किट खूप साऱ्या व्हरायटीमध्ये या ठिकाणी लावलेले आहे. ही तर फक्त शॅम्पल लावलेले आहे. आपण आपल्या गोडाऊनमध्ये भरपूर असा माल त्याचा स्टॉकमध्ये असतो. त्याचप्रमाणे ते घरात असणाऱ्या सोप डिश असेल, सोप डिस्पेन्सर असेल किंवा ह्या अनेक साऱ्या वस्तू या इथं आपण ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण आता घरामध्ये कलर करतो तर कलरला पर्याय म्हणून कमी खर्चामध्ये आपण वॉलपेपरच्या खूप साऱ्या डिझाईन या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. यानंतर आपण पुढे इकडं जे लॉक्स असतात, घराचे दरवाजेचे लॉक्स, ते लॉक्स अनेक कंपन्यांचे आपल्याकडे आहेत. त्यामध्ये युरोपा असेल, क्युबा असेल, जे जे ब्रँडेड गोदरेज असेल त्या अनेक कंपन्यांचे आपण या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण या साईडला जर आलो तर इकडं जे घरामध्ये कॉक्स लागतात, नळ, त्या नळाच्या अनेक व्हरायटी, अनेक कंपन्यांचा माल आपण ठेवलेला आहे. आपल्या डिस्प्लेला साधारण 20 कंपन्यांचा डिस्प्ले लावलेला आहे आपण. त्यामध्ये ब्ल्यू शाईन असेल, फ्युजन असेल, फिगो असेल, जॅगवार असेल, हिंदवेअर असेल, ग्रॅव्हिटी असेल, हे खूप साऱ्या कंपन्यांचा आपण या ठिकाणी डिस्प्ले केलेला आहे. हे सिंक भांडी बेसिन भांडी असतील, टेबल टॉप असेल, हे अनेक भांडी त्याच्या पाठीमागच्या बाजूला गोडाऊन आहे आपला, अजून त्या ठिकाणी भरपूर असा स्टॉक आहे. त्याचप्रमाणे इथं हा डिस्प्ले केलेला आहे आपण. याच्यामध्ये दरवाजाचे लागणारे सगळे हँडल, हे हँडल अनेक व्हरायटीमध्ये या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या सुरक्षेसाठी असणारे लॉक्स पण अनेक कंपन्यांचे आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. दरवाजावर लावण्यासाठी या डिझाईन आहेत. घरामध्ये कपडे लटकवण्यासाठी जे हँगर लागतात ते हँगर या ठिकाणी अनेक व्हरायटीमध्ये ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या ज्या चाव्या असतात की त्या घरात कुठेतरी एकत्र असण्यासाठी जे की होल्डर लागतात ते की होल्डर आपण या ठिकाणी खूप साऱ्या व्हरायटीमध्ये ठेवलेले आहेत. आपल्या ज्या दरवाजामध्ये लागणारे असतात पायपुसणी वगैरे, ह्या खूप साऱ्या व्हरायटीमध्ये पायपुसणी ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे बेडशीट एक मोठ्या 2-3 साईजमध्ये बेडशीट ठेवलेले आहेत.
दादा, आता लगीन सराई चालू आहे, तर मग त्याविषयी आपण जर गिफ्ट देतो, भेटवस्तू देतो, त्याविषयी तुम्ही काय माहिती द्याल? त्यासाठी असलेल्या काही वस्तू आपल्याकडे अवेलेबल आहेत का?
हो, नक्कीच मॅडम, खूप साऱ्या गिफ्ट आपल्याकडे आहेत. आपण फक्त लगीन सराई म्हणून नाही, तर एक 12 महिने आपल्याला ज्या कुठं अनेक प्रोग्राम असतात त्या प्रोग्रामसाठी लागणारे अनेक गिफ्ट असतात, त्या सगळ्या गोष्टी आपण ठेवलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी प्रथमतः आपण जे हातातले वॉच असतात ते वॉच बऱ्याच कंपन्यांचे वॉच आपण हातातले वॉच या ठिकाणी ठेवलेले आहेत, की हे गिफ्टसाठी बऱ्यापैकी चालतात. त्याचप्रमाणे भिंतीवर लागणारे वॉच आपण अनेक ठिकाणी वॉच पाहतो, अनेक शॉप आहेत, परंतु एक युनिक काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत असतो. हे आपण वॉच पाहिले तर आपले ते लक्षात येईल का एक वेगळ्या पद्धतीने एक चांगल्या क्वालिटीचे एक काहीतरी नवीन प्रोडक्ट, नवीन काहीतरी देण्याचा आम्ही सतत प्रयत्न करत असतो. त्या पद्धतीने हे वॉच आहेत. बाकी घरामध्ये लागणारे लॅम्प असतील, नाईट लॅम्प वगैरे, किंवा नाही का रात्रीच्या प्रकाशाला कुठेतरी गृह सजावटीसाठी लागणारे हे लॅम्प वगैरे, ह्या पण गोष्टी या ठिकाणी आपण ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला फ्रेम लागत असतात. आपण प्रत्येक कार्यामध्ये पूजा असेल, कोणाची असेल, त्या कार्यामध्ये फ्रेम वगैरे ह्या गिफ्ट करत असतो. त्या फ्रेमसुद्धा आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि सर्वच जाती धर्माच्या लागणाऱ्या ज्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. म्हणजे या इथं आपण पाहू शकता फ्रेमसुद्धा खूप युनिक युनिक पद्धतीने ठेवलेल्या आहेत. म्हणजे जे आपल्या रेग्युलर प्रत्येक दुकानामध्ये असतात त्यापेक्षा काहीतरी वेगळं देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत असतो. काचेमध्ये असणारे सगळं मूर्ती असतील, फ्रेम असतील, ते आपण एक वेगवेगळ्या पद्धतीने ठेवलेले आहेत. इथे हे पहा, विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आहेत. खूप म्हणजे युनिक पद्धतीने तयार केलेले आहेत एकदम. या शक्यतो तुम्हाला परिसरामध्ये कुठल्या शॉपमध्ये पाहायला मिळणार आहे, तर अशा पद्धतीने या मूर्ती आहेत.
जवळजवळ 2.5-3 फुटाच्या उंचीच्या मूर्ती आहेत. खूप सुंदर या ठिकाणी या मूर्ती ठेवलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती या ठिकाणी ठेवली. साईडला दोन हत्ती आहेत. एक आपल्या घरामध्ये ठेवलं तर नक्कीच आपल्या घराची शोभा वाढेल अशा पद्धतीनं आपण ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे ह्या साईडला समोरच्या बाजूला इकडे सुद्धा या खूप साऱ्या मूर्ती आहेत. मूर्ती आपल्या घरात असणाऱ्या फुलदाण्या वगैरे ह्या फुलदाण्या ठेवलेल्या आहेत. या ठिकाणी वॉल लॅम्प, अजून काही बऱ्याच प्रकारचे वॉल लॅम्प आपण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ठेवलेले आहेत अजून. त्याचप्रमाणे फक्त म्हणजे देवांच्या मूर्ती नसून बाकीचे जे अदर गिफ्ट लागतात, शाळेतल्या मुलांना लागतात किंवा इतर ठिकाणी पूजा वगैरे त्या ठिकाणी असतात, ते एक वेगवेगळे गिफ्ट ठेवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. इथं ह्या बैलगाडी जी आपण लग्न सराईमध्ये बऱ्याच प्रमाणात मागणी असते त्या याची. आपल्याकडे पहा एक जुन्या याच्यात कंदील असायचे ज्या प्रकाशासाठी वापरले जायचे, परंतु त्याचा वापर आता गिफ्टच्या हिशोबाने केला जातो. त्यामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट ते तयार केलेले आहेत, ते पण आपण ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे जे वॉटरफॉल असतात घरामध्ये ते वॉटरफॉल आपण ठेवलेले आहेत. स्टूल ठेवलेले आहेत, ग्लासचे स्टूल ठेवलेले आहेत. बाकी वरती डॉग्स वगैरे फायबरमध्ये डॉग्स आहेत. त्याचप्रमाणे इकडं आपल्या घरामध्ये लागणारे देवाच्या मूर्तींना फ्रेमला लागणारे हार ठेवलेले आहेत. आपल्या घराला लागणारी तोरणं आपण बऱ्याच व्हरायटीमध्ये ठेवलेली आहेत. जुन्या काळी नाही का राजे महाराजे हे असे वॉच वापरत असायचे. आपण कुठल्याही काय मोठ्या कार्यक्रमामध्ये पाहिलं असेल किंवा राजे महाराजांच्या राजवाड्यामध्ये पाहिलं असेल, अशा पद्धतीची घड्याळ असायची, ते पण आपण या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि घरामध्ये जे आपण झुंबर लावतो त्या झुंबरच्या अनेक व्हरायटी आपण यामध्ये ठेवलेल्या आहेत. प्रत्येक झुंबरमध्ये एक 2-3 प्रकारच्या लाईट लागतात. त्याच्यामध्ये आपण घरामध्ये गाणी लावू शकतो. अशा पद्धतीची सगळी व्यवस्था त्या झुंबरमध्ये. एक वेगवेगळ्या पद्धतीचे झुंबर आपण झुंबरचे 2 सेक्शन केलेले आहेत. त्यातला हा एक सेक्शन, या सेक्शनमध्ये अनेक व्हरायटीचे झुंबर या ठिकाणी लावलेले आहेत आपण. तसं आपण ज्या पुढच्या सेक्शनमध्ये गेलो त्या ठिकाणी आपल्याला काही झुंबर दिसतील.
आता आपण दुसऱ्या सेक्शनमधून ह्या तिसऱ्या सेक्शनमध्ये येतोय. या तिसऱ्या सेक्शनमध्ये आपण घरामध्ये लागणाऱ्या ज्या फुलदाण्या असतात त्या फुलदाण्यांमधलेल्या जी फुलं वगैरे आहेत ती फुलं अनेक व्हरायटीची आपण या ठिकाणी ठेवलेली आहेत. खूप साऱ्या व्हरायटी त्या फुलांमध्ये आपण ठेवल्यात. सेक्शनमध्ये काही वॉच पाहिले होते, या ठिकाणी अजून बाकीचे वॉच ठेवलेले आहेत. या ठिकाणी आपले जे मंदिर घरामध्ये मंदिर ठेवतो आपण, देवारे म्हणतो त्याला, ते ग्लासमध्ये या ठिकाणी मंदिर ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलांच्या जे खेळणे असतात त्याच्यामध्ये या मोठ्या मोठ्या टॉईज असतात, त्या गाड्या या आपण ठेवलेल्या आहेत तिथं. जे आपण घरामध्ये लॅम्प ठेवतो, नाईट लॅम्प, त्या नाईट लॅम्पच्या वेगवेगळ्या व्हरायटी आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे घरात लागणाऱ्या बल्ब असतील, ट्यूब असेल, सिलिंगच्या वॉल लाईट असतील, वॉल पॅनल असतील, ते पण वेगवेगळ्या कंपन्यांचे आपण ठेवलेले आहेत. कॅरम बोर्ड आहे तिथं, कॅरम बोर्ड इथं ठेवलेले आहेत. लग्न सराईमध्ये हे नाही का, नवरा नवरीला ज्या काही गोष्टी आपल्याला द्यायच्या असतात त्या देण्यासाठी गिफ्ट पॅकिंगसाठी ज्या काही गोष्टी असतात त्या आपण ठेवलेल्या आहेत तिथं. त्याचप्रमाणे बाकी इथं हे टॉईज वगैरे ठेवलेले आहेत. टॉईजमध्ये बरेचसे प्रकार आपण या ठिकाणी ठेवलेत. लहान मुलांसाठी लागणारी सर्व खेळणी आपण या ठिकाणी ठेवलेली आहेत. त्यामध्ये सेलवरचे जे सगळ्या खेळणी आहेत ती पण या ठिकाणी आहेत. या ठिकाणी खरं म्हणजे जे काही मटेरियल आहे ते सगळं गृह सजावटीसाठी जे लागतं आपल्याला ते मटेरियल या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्यामध्ये बाकी छोट्या छोट्या फुलदाण्या, बाकी ज्या बाकी इतर फुलदाण्या असतात त्याच्यानंतर त्यासाठी लागणारी वेगवेगळी फुलं आपण ठेवलेली आहेत, त्या फुलदाण्या इथं वेगवेगळ्या ठेवलेल्या आहेत.
असताना काही गोष्टी आपल्याला नाही का ओरिजिनल दिसावं त्या पद्धतीने लागतात. हे आपण या ठिकाणी आर्टिफिशियल हे ठेवलेले आहे. याला नाही का सफरचंद असतील किंवा मिरच्या असतील, आपण म्हणजे प्रत्येक हे पाहिलं तर आपल्याला वाटतं की एकदम खरं आहे, ओरिजिनल दिसलं अशा पद्धतीने ही आर्टिफिशियल फ्लावर आहेत, हे पण आपण ठेवलेले आहेत. एक महत्त्वाचा विषय म्हणजे मंदिर असेल, हे मंदिर एक उत्कृष्ट सागामध्ये, जो प्युअर सागामध्ये तयार केलेलं मंदिर या ठिकाणी आहे. त्याला ज्याची अत्यंत गरज असते ते मिरर. मिरर आपण एक 2-3 साईजमध्ये वेगवेगळे वेगवेगळ्या त्याच्यामध्ये असे डिझाईन असतील, ते डिझाईन आपण वेगवेगळ्या ठेवलेले आहेत. बॉक्स टाईप मिरर इकडे समोर काही बॉक्स टाईप मिरर ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये SS असेल, PVC असतील, ते वेगवेगळ्या प्रकारचे आपण ते पण इथे ठेवलेले आहेत. आपण आता डिस्प्लेचे 5 सेक्शन पाहिले. आता आपण पाठीमागे आलो गोडाऊन सेक्शनमध्ये. गोडाऊनमध्ये आपण जे पुढं सुरुवातीला जे आपण नळ पाहिले होते, नळाच्या व्हरायटी पाहिल्या होत्या, त्याचं सर्व स्टोरेज या ठिकाणी पाठीमागे ठेवलेलं आहे. तुमच्या पाठीमागच्या बाजूला पण नळाचं स्टोरेज आहे, जे की आपण एनी टाईम 5 बंगले 10 बंगल्याचं मटेरियल जरी ऑर्डर आली तरी आपण या ठिकाणावरून देऊ शकतो. एवढं स्टोरेज आपण या ठिकाणी ठेवतो. याचा स्टॉक बऱ्यापैकी आपण ठेवत असतो. हे शॉवर्स वगैरे करत असणारे शॉवर्स, बाकी मिररचा स्टॉक आहे इकडे पाठीमागे. बाकी हे डोर किट, जे डोर किट आपण सुरुवातीला पाहिले होते ते डोर किटचा मोठ्या प्रमाणात स्टॉक ठेवलेला आहे. हे एका वेळेस आपण 50 बंगले जरी आले तर त्या 50 बंगल्यांना आपण तेवढं डोर किट पुरवू शकतो. एवढं स्टोरेज आपण त्या ठिकाणी, एवढं स्टॉक आपण त्या ठिकाणी ठेवत असतो. हे सर्व डोर किट आहेत. बाकी इकडं जे हार्डवेअर सेक्शन असतं, स्क्रू लागत असतात किंवा कपड्याचे हँगर वगैरे, याचे हे सगळं पाठीमागं स्टॉक आहे त्याचा. हे स्क्रूमध्ये कंपन्या असतात वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये ACचं असतं, MS असतं, POPचे स्क्रू असतात, ते सगळ्या प्रकारचे आपण ठेवलेले आहेत. इकडं हे फर्निचरसाठी लागणारे नेल्स, खिळे वगैरे असतात, ते खिळे, बाकी जे फर्निचरसाठी लागणारं सर्व हार्डवेअर, जे चॅनल्स वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या कंपन्यांचे चॅनल, बाकी हिटेक्स वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या फर्निचरला आपण घरामध्ये फर्निचर तयार करतो त्यासाठी लागणाऱ्या त्या सगळ्या ज्या अदर गोष्टी आहेत, त्या सगळ्या गोष्टी आधार आपण ठेवलेल्या आहेत तिथं.
हे आपण सगळं स्टोरेज स्टोन आहेत, वेगवेगळ्या कलरमध्ये आपण ठेवलेले आहेत, जे आपण जे फुलदाण्या वगैरे घरामध्ये ठेवतो त्यात वापरू शकतो, किंवा अजून बाकी फर्निचर केल्यानंतर काही डिस्प्लेची जागा असतात त्या ठिकाणी असे वेगवेगळ्या कलरचे आपण ते स्टोन वापरू शकतो. हे आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. प्लंबिंगच्या सेक्शन आहे, याच्यात आपण फिनोलेक्स कंपनीचे जी प्लंबिंग आहे, UPVC असेल, CPVC असेल, SWR असेल, PVC असेल, या सगळ्या प्रकारचे प्लंबिंगचं आपण या ठिकाणी ठेवलं. ते पण एक स्टँडर्ड चांगल्या कंपनीचं आपण ठेवतो. या शेवटच्या सेक्शनमध्ये जिथं आपला खरोखर जो मोठ्या वस्तूंचा स्टॉक आहे तो सर्व ह्या सेक्शनमध्ये ठेवला आहे. इथं जे आपण ग्लास आयटम होते ते आपल्या पुढचे ते ग्लास आयटम ठेवलेले आहेत. त्यानंतर सॅनिटरी वेअरमध्ये जे लागणारं प्लंबिंगचं साहित्य आहे ते सर्व प्लंबिंगचं साहित्याचा स्टॉक या ठिकाणी हा सर्व पूर्ण संपूर्ण स्टॉक त्याचाच आहे. बाकी फर्निचरसाठी लागणाऱ्या काही वस्तू आहेत. बाकी हे प्लायवूड वगैरे जे आपण घरामध्ये फर्निचर बनवतो त्या फर्निचरमध्ये अनेक प्रकारचे अनेक साईजचे प्लाय लागत असतात. त्यामध्ये 18 mm असेल, 12 mm असेल, 8 mm असेल, 6 mm असेल, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या, वॉटरप्रूफ असेल, साधा असेल, सगळ्या प्रकारचं आपण ते प्लायवूडसुद्धा या ठिकाणी ठेवलेलं आहे. हे आपण या ठिकाणी प्लायवूडचं स्टोरेज आहे. सगळं प्लायवूडमध्ये असणाऱ्या सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटी, ते व्हरायटी आपण ठेवलेले आहेत. हे सर्व वेगवेगळ्या कंपन्यांचे प्लाय आहेत. आपल्याकडे जो 710 ग्रेडचा जो असतो तो पण ठेवलेला आहे. त्याच्याखाली जो अल्टरनेट येतो तो पण ठेवलेला आहे. त्याच्याखाली हार्डवूड लागतो तो पण ठेवलेला आहे. म्हणजे आपल्याला पुन्हा मुंबई शहरात जाण्याची आवश्यकता नाही, ते सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे इकडे जो समोर दिसतो आपला ते सर्व सॅनिटरी वेअरचा स्टॉक आहे. सर्व घरामध्ये लागणारी भांडी, सॅनिटरी वेअर त्याचा सर्व स्टॉक आहे. बेसिन असेल, कमोड असेल, वॉल हँग असेल, या सर्व गोष्टी त्याचं स्टोरेज आपण इथे केलेलं आहे. पण घरात लागणारं जे कार्पेट असतं ते कार्पेटचे वेगवेगळे प्रकार ठेवले, वेगवेगळ्या व्हरायटी ठेवलं. त्याच्यामध्ये ग्लोसी असेल, मॅट असेल, ते सुद्धा आपण एक ब्रँडेड कंपनीचं जे वंडर फ्लोअर म्हणून कंपनी, ते वॉलपेपर कार्पेटमध्ये जी स्टँडर्ड कंपनी, त्या स्टँडर्ड कंपनीचं वॉलपेपर आपलं कार्पेट ठेवले या ठिकाणी ठेवलेले आहे. वॉलपेपर पण आहे, कार्पेट पण आहे, ते पण या ठिकाणी त्याचा भरपूर असा स्टॉक आपण करून ठेवलेला आहे.
आपण आता या ठिकाणी सॅनिटरी वेअर सेक्शनमध्ये त्यामध्ये निराली कंपनीचे जे सिंक भांडे आहेत त्यामध्ये अजून 2-3 कंपन्यांचे आपल्याकडे आहेत. त्यामध्ये निराली कंपनीचा ब्रँड आहे, तो ब्रँड आपण या ठिकाणी ठेवला आहे. बाकी सॅनिटरी वेअरमध्ये जर आलो तर आपण जे टेबल टॉप बेसिन आहेत ते टेबल टॉप बेसिन या ठिकाणी बरीचशी व्हरायटी ते ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे वॉल म्हणजे आपले 23 इंची जी भांडी आहेत ती कमोड, फ्लश टँक, बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी ठेवल्या आहेत. याचं मोठ्या प्रमाणात आपलं होलसेल चालू असतं. या ठिकाणी कलरचे टेबल टॉप आहेत जे कलरमध्ये ग्लासमध्ये असतात ते. हे बऱ्याच कंपन्यांचे आपण ठेवतो. याचा स्टॉक आपल्याकडे बऱ्यापैकी असतो. हे युरिनल आहेत, बेसिन आहेत, वॉल हँग बेसिन आहेत. कलरमध्ये हे बेसिन ठेवलेले आहेत आपण. त्याचप्रमाणे इकडे कमोड आहेत. कमोडमध्ये पण अनेक व्हरायटी आहेत. त्यामध्ये बऱ्याच कंपन्यांचा माल आहे. त्यामुळे विशेषतः आपण मार्कोस आणि सफारी ह्या दोन कंपन्यांचं डायरेक्ट होलसेलचं काम करतो. तो त्याचा बऱ्याच मोठ्या प्रमाणात स्टॉक आपण ठेवलेला आहे. हे पूर्ण सेक्शन सॅनिटरी वेअरच्या हिशोबानेच केलेलं आहे आपण. या ठिकाणी फ्लश टँक आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, त्यामध्ये सिंगल फ्लश असेल, डबल फ्लश असेल, वेगवेगळ्या प्रकारचे सॅनिटरी वेअर आहेत. सॅनिटरी वेअरमध्ये फ्लश टँक ठेवलेले आहेत. त्याचप्रमाणे हे इथं कमोड ठेवलेले आहेत, वन पीस कमोड.
तर मग आता तुम्ही बघितलं, आपल्या घर सजवण्यासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू इथे उपलब्ध आहेत. तर नक्की अवश्य एकदा भेट द्या शिवनेरी हार्डवेअरला. जुन्नर तालुक्यातील अशाच नवनवीन शॉप विषयी माहिती घेण्यासाठी आपल्या I love Junnar चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करत राहा.